वर्सोवा विधानसभा क्षेत्रातील लोखंडवाला S V P नगर म्हाडा परिसरात रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या झाडांची निर्दयी कत्तल सुरू असल्याचा हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या या ठेकेदारांकडून सिमेंट काँक्रिटीकरणाच्या कामात झाडांच्या मुळांभोवती थेट काँक्रिटीकरण ओतून पर्यावरणाची घातकपणे हत्या केली जात असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वर्सोवा लोखंडवाला विभाग सचिव अशोक पाटील यांनी केला आहे. मनसे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या आदेशानुसार वर्सोवा लोखंडवाला विभागाध्यक्ष संदेश देसाई यांच्या नेतृत्वाखाली विभाग सचिव अशोक पाटील तसेच त्यांचे सहकारी घटनास्थळी भेट देत हे काम तात्काळ थांबवण्याची मागणी केली आहे. झाडांच्या मुळांभोवती कॉन्क्रीट टाकून त्यांचा श्वास रोखणे ही झाडांची प्रत्यक्ष हत्या असून हे कृत्य पर्यावरणाविरोधी आणि बेकायदेशीर असल्याचे अशोक पाटील यांनी ठामपणे सांगितले आहे. या गंभीर प्रकाराची वारंवार तक्रार करून देखील संबंधित अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचेही अशोक पाटील यांनी सांगितले. जर प्रशासनाने वेळेत कारवाई केली नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने म्हणजेच मनसे स्टाईलने आंदोलन छेडू असा ठाम इशारा देत अशोक पाटील यांनी सज्जड इशारा दिला आहे.
सांगाल सर, काय प्रकार आहे या ठिकाणी? आपण या ठिकाणी विरोध दर्शवलेला आहे.
हा, सांगतो तुम्हाला. इकडे ऍक्च्युली हे नवीन रोड बनवायला सिमेंटचं चालू झालेलं आहे. तर आम्हाला त्या कॉन्ट्रॅक्टदार लोकांनी आणि या BMC वाल्यांनी हे पूर्ण झाडं इकडे कमीत कमी दोनशे अडीचशे झाडं आहेत या रोडमध्ये. तर तिकडे ना या झाडाच्या खाली सिमेंटनं पूर्ण पॅक केलंय. काही झाडांना खिळे मारलेले आहेत, काही झाडांना पत्रे मारलेले आहेत. कारण इथे जे बंगले आणि हे हॉटेल्स आहेत या लोकांना इथं पार्किंगसाठी जागा हवी आहे, म्हणून ते समजतात की लवकरात लवकर इथून झाडं ही नष्ट झाली पाहिजे, म्हणून त्यांचा असा प्रयत्न चालू आहे. तर अमित साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आमचं पाच तारखेला सर्व पर्यावरणची कामं चालू होणार आहेत. तर मुंबईमध्ये बरीच झाडे बिल्डर लोकांनी तोडून टाकलेले आहेत आणि जिथं जागा असतात ग्राउंड म्हणा किंवा एखादे, तर कुठेही झाडं आपल्याला आता जास्त पाहायला मिळत नाही. सर्व तोडताड जास्त चालू झालेली आहे आणि ह्याच्यावर काहीतरी बंधन आलं पाहिजे.
तिथून अंतर म्हणजे पालिकेच्या मार्फत अनेक वेळा अनेक कार्यक्रम राबवले जातात पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून, परंतु या ठिकाणी त्याचा पूर्ण विरोधाभास दिसतोय.
बरोबर बरोबर हा हा
तर याबद्दल आपण काय तिथपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत?
नाही नाही आम्ही सारखं BMC ला कॉन्ट त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत, पण ते काय त्यांनी लक्ष नाही दिलं अजून. इकडे रोड होऊन झालाय कमसे कम एक पंचवीस तीस दिवस झाले, पण काही केलेलं आणि भरपूर झाडांची सगळी हेच झालेली आहे, सिमेंटनं पूर्ण पॅक करून घेतलेलं आहे. कारण त्यांना मग वाटतं की झाडं लवकर लवकर त्यांचं संलग्न असेल बंगल्यावाल्यांची, तर ते कदाचित त्यांना ते झाडं नको असतील इथे त्यांना असं वाटतं.
किती एकूण झाडं आहेत?
एकूण अडीचशे तीनशे झाडं आहेत.
जवळपास तीनशे.
हो, आतमध्ये म्हाडामध्ये भरपूर आहेत, रोड बनलेले आहेत, त्यापैकी एक तीन रोड बनवले आहेत, बाकीचे असेच आहेत, पण साठ ते सत्तर झाडांना त्यांनी सिमेंटनं पॅक करून टाकलेलं आहे.
इथल्या महिलांशी सुद्धा संवाद साधूया. काय सांगाल ताई, या ठिकाणी आपण पर्यावरण एका बाजूला बोलतो की पर्यावरण झाडे लावा झाडे जगवा, आणि इथे मात्र चित्र वेगळं आहे.
चांगलं पाहिजे. लावा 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 झाडं.
काय सांगाल,
आता तुम्ही बोला, आम्ही किती बी मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये किती बी झाडं लावलेली आहेत, खूप झाडं अशी लावलेलीच आहेत, छोट्यापासून मोठे वाढत गेलं का पाणी वगैरे सर्व सोय आणि अचानक तुम्ही रोडला झाडं लावलेली लावली आणि परत तुम्ही अचानक कापणं, मग त्याच्यामध्ये काय वातावरण राहणार आहे ते तर सांगा, विचार करा. मग झाडं लावूच नका त्याच्यापेक्षा, मग तर तुम्ही पैशाचा खेळ खेळताय. आणि त्याच्यामध्ये काय तुम्ही आता झाडं तुम्ही बोलते जा- पावसामध्ये झाडं पडत आहे, तर छोटे छोटे तेव्हा त्या फांद्या कापा ना, त्याच्यामध्ये कोणाला नुकसान नको व्हायला, कोणाला कुठल्या रिक्षावाल्यांना, गाडीवाल्यांना, कोणा एक माणसावर वगैरे कोणाला त्रास नको. हे कापलं त्या त्यामध्ये आमच्या हरकत काही नाही. तुम्ही मुद्यापासून कापलं तर आम्हाला आमच्या जीव तळणार का? लहानापासून एवढं तुम्ही एवढं मोठं झाड केलेलं असतं, तुम्ही कापणार आणि आम्हाला जीवाला वाट आज आपण मी मूल एवढं मोठं करतो, पण आपल्याला जीवाला वाटतं ना झाडासमोर एवढं झाड एवढं मोठं कापणार म्हणजे कसं वाटतं, आम्हाला तर अवघड वाटतं. याच्यापेक्षा नाहीच कापलेलं बरं पडेल. एखादा ऊन बी लागलं, एक बाई कुठं चक्कर आली तर झाडाजवळच थांबतं, एक आधार आहे तो. एक आपल्या लहानाचं मोठं लहानाचं मोठं माणूस पोर असतं ना, तसं तो आधार असतो. त्या हिशोबाने आम्हाला ते झाडं पाहिजे झाड रोडवरती.
झाडं दोनशे अडीचशे झाडं आहेत, हे सगळ्यांचं वाट लावायला बसलं त्यांनी, पण असं नाही व्हायला पाहिजे.
काय सांगाल, उद्देश काय, म्हणजे काय इशारा कराल सरकारला की या ठिकाणी ज्या पद्धतीचा व्यवहार केला जात आहे बिल्डर कॉन्ट्रॅक्टर कडून?
हे थांबायला पाहिजे, हो थांबायला पाहिजे हे, हो हे झाडं तोडायला नाही पाहिजे, थांबवायला पाहिजे.
पर्यावरणाचा ऱ्हास या ठिकाणी वर्सोवा विधानसभा या ठिकाणी पर्यावरणाचा ऱ्हास सरळ सरळ समोर दिसत आहे, निदर्शनास आणला जात आहे. लोखंडवाला वर्सोवा विधानसभेचे जे विभाग सचिव आहेत अशोक पाटील यांनी ही बाब निदर्शनास आणून देण्यासाठी आज या ठिकाणी जमलेले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अमित ठाकरे यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी त्यांनी हा पाऊल उचललेला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी या गोष्टीवरती कशा पद्धतीचा कार्यवाही करतायत हे सुद्धा पाहणं आपल्याला गरजेचं आहे. पुढील कारवाई काय होईल हे बघण्यासाठी पाहत राहा युवा स्तंभ न्यूज नेटवर्क. मुंबईहून मी मंजिरी, कॅमेरामॅन सूर्यासह.